पाण्याची बॉटल किंमत जवळच्या स्टोअरमध्ये जी राहते त्यापेक्षा नक्कीच एअरपोर्टवरती त्याची किंमत जास्त असते. किंवा समोसाचं घ्या किंवा चहाचं घ्या, ह्या वस्तू जशा जवळच्या स्नॅक सेंटरमध्ये भेटतात चव तीच असते, पण एअरपोर्टवरती त्याची किंमत ही वेगळी राहते. तुम्ही म्हणाल हे नवीन काय आहे यामध्ये, हे तर आम्हाला सगळं माहितीच आहे. पण मित्रांनो, आपली किंमत ही आपण आपल्या आजूबाजूला कोण आहे त्याच्यावरती खूप मॅटर करते. आपल्याला जर आपली किंमत खरीच वाढवायची असेल तर आपली संगत ही चांगली असणं अत्यंत गरजेचं आहे. financial freedom वाटचाल करत असताना आपल्या संगतीमध्ये, आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये त्या दृष्टीनं सिरियसली वाटचाल करणारे सहप्रवासी आपल्या सोबत असणं अत्यंत गरजेचं आहे. आपण जे काल जे केलं तेच आज जर करणार असेल तर उद्या तेच घडणार आहे जे आज घडतंय. आणि म्हणून तुम्हाला जर हा financial freedom सिरियसली वाटचाल करायची असेल तर अनेक छोट्या छोट्या गोष्टी आत्मसात कराव्या लागतात, अनेक त्या इम्प्लिमेंट कराव्या लागतात, तर हा जर्नी अधिक सफलतेनं होतो. आणि म्हणूनच आम्ही ऑनलाईन सेशन्स वीकली बेसिसवरती घेतोय, जे फ्री आहेत. तुम्हाला जर इंटरेस्ट असेल तुम्ही ह्या नंबरवरती संपर्क करून ते सेशन्स जॉईन करा, त्या अनेक कन्सेप्टचा फायदा घ्या, जेणेकरून तुमची financial freedom ची जर्नी सहज आणि सोपी होऊन जाईल. Thank you.